तुम्ही तुमच्या गावात, शहरात किंवा एरियामध्ये मंदिर किंवा देवस्थान निर्मितीसाठी कॉन्ट्रॅक्टर शोधताय?
मंदिर निर्माते धनंजय कन्स्ट्रक्शन ग्रुप, नांदेड, महाराष्ट्र.
आम्ही संपूर्ण भारतात मंदिर रचना आणि निर्माण कार्य करतो. आमच्याकडे मंदिर, शिखर, कलश बांधकाम व डिझाईन, मूर्ती रंगकाम, सभामंडप, महाद्वाराचे नवीन व जुने काम वास्तुशास्त्राप्रमाणे व कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने योग्य दरात करून मिळेल. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के वस्तुनिष्ठ मंदिर रचना, मजबूत मंदिर बांधकाम, एक हजाराहून अधिक मंदिरे बांधणारा अनुभवी शिल्पकार मंच, तीनशे पंचवीसहून अधिक दिग्गज व कार्यशिक्षित कारागीर समूह, शिल्पकलेचा दहा दशकांपासूनचा अनुभव, आध्यात्मिक पवित्रता रक्षणाची हमी. आजवर अनेक ठिकाणी धार्मिक मंदिरे, कलश व सभामंडप आणि महाद्वार बनवण्याचा अनुभव. तर मग आपल्या देवस्थान निर्मितीच्या कार्यासाठी व्हॉट्सअपवर एक मेसेज पाठवा आणि आपल्या स्वप्नांसाठी किंवा देवस्थान निर्मितीच्या कोणत्याही कामासाठी आमची टीम आपल्याला सहाय्य करण्यास नेहमीच उपलब्ध होईल.
आमचा संपर्क पत्ता आहे: मंदिर निर्माते धनंजय कन्स्ट्रक्शन ग्रुप, नांदेड, महाराष्ट्र. शिल्पकार केंद्रे बंधू. मंदिर निर्माते बालाजी मारोतराव केंद्रे, पोस्ट माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा पंधरा शून्य एक.